नमस्कार, Fun with Advik Giriमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज पालखी आगमनानंतर दुसरा दिवस आहे. तर आजपासून देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तर आपण तेच पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन आज सकाळी सकाळी पा आमराई मंदिराकडे आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकतात, मन आपण आपण नैवेद्य घेऊन जात आहोत आमराई मंदिरामध्ये. आणि सगळे दुकाने अशी भव्य अशी सजलेली आहेत, भाविकांची तुरळक गर्दी दिसत आहे. तर बघ बघू शकता तुम्ही, गर्दी आहे. सकाळी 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 आपण आलेलो आहोत तरी पण गर्दी आहे. मस्तपैकी नारळ आणि त्यांनी बेलफुलांनी दुकाने सज्ज झालेली आहेत. तर आपण मुख्य मंदिराकडे आलेलो आहोत. इथे पण गर्दी दिसत आहे भाविकांची. तर आता मुख्य मंदिराकडे आपण जाऊया. तर तुम्ही पाहू शकतात आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि पालखी दिसत आहेत. सर्वांनी दर्शन करून घ्यावे आणि इथे आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. तर इथे आपण पाहतात गुरव भैया निवद दाखवत आहेत. तर पाहू शकता तुम्ही, ताटामध्ये नैवेद्य आणलेला आहे आणि तो देवीला दाखवलेला आहे. आणि आता दर्शन घेतलेलं आहे आपण. आणि बाहेर आता परड्या भरायच्या आहेत, आपण तिकडे जाणार आहोत. परत एकदा पालखीचं दर्शन सर्वांनी करावं. तर आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत परड्या भरण्यासाठी. तर परड्या भरण्यासाठी आपल्याला गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ते प्रत्येक पाच परड्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. सुरुवातीला हळदी कुंकू व्हायचं आहे, नंतर पीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि नंतर नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये पान सुपारी आणि एखादं नाणं टाकायचं आहे आणि नंतर अगरबत्तीने ओवाळून त्याच्या पाया पडायच्या आहेत आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता. तर मी परत आमराई मंदिरामध्ये आलेली आहे आणि हे गुरव काका आहेत. हे घुगरीचा प्रसाद तयार करण्यासाठी ज्वारी, शेंगदाणे, डाळी दुळी गोळा करतात आणि यांच्याकडे दक्षिणा दिली तरी चालते. तर तुम्ही पाहू शकता तिथं पोतं भरून ज्वारी वगैरे आहे भक्तांनी दिलेली आणि गावामधून पण जमा केली जाते आणि याचाच महानैवेद्य तयार होतो. आणि पाहू शकता तुम्ही इथे शेंगदाणे वगैरे डाळी दुळी गोळा केलेल्या आहेत, काजू बदाम वगैरे आहेत. तर या कढईमध्ये घुगरीचा प्रसाद हे भैया तयार करत आहेत. तर तुम्हाला मी जवळून दाखवते. तर तुम्ही पाहू शकतात घुगरीचा प्रसाद इथे तयार होत आहे. खूप मोठी कढई आहे आणि हा प्रसाद पूर्ण भक्तांना वाटण्यात येतो आणि खूप कमी लोकांना हा प्रसाद खाण्यास भेटतो. हा हा प्रसाद खूप खाण्यासाठी चांगला लागतो. आणि पालखी प्रस्थानाच्या दिवशी महाआरती झाल्यानंतर हा प्रसाद वाटप होतो आणि यात्रेची सांगता होते. तर तुम्ही पाहू शकतात की प्रसाद तयार होत आहे आणि इकडे झालेला पण आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि देवीची दुपारी महाआरती झाली की या प्रसादाचे वाटप होणार आहे.
तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर धन्यवाद.